वाईट वाटलं. मी पण दादांना फोन लावला, मी पण दादांना विचारलं, दादा मला पण थोडं बोलू द्या. दादांनी मला सांगितलं की जय, मी तुला आणि पार्थला आयुष्यात असलं शिकवलं नाही आहे. तुम्हाला दोघांना चांगलं मी घडवलंय, चांगलं बोलायला शिकवलंय. आपण कोणावरती टीका करायची नाही, जरी त्यांनी केलं तरी. आजपर्यंत तुम्हाला माहिती आहे, वहिनी असू द्या, दादा असू द्या, मी असू द्या, पारदा असू द्या, आम्ही कोणीही काही टीका केल्या नाही. आज पण मी टीका करत नाही. मी नुसतं आपल्या सर्वांना सांगतोय की दादांनी जे कामं केले, वहिनींनी जे कामं केले. मी भोर तालुक्यात होतो, पुरंदर तालुक्यात होतो, तिथले युवा पिढी मला येऊन बोलतात की दादा, जसा baramati तालुक्याचा विकास झाला आहे तसा भोरचा नाही झाला आहे, पुरंदरचा नाही झाला आहे. आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, baramati तलं बस स्टँड कुठल्या तरी एअरपोर्टसारखं दिसतं. दादांची दूरदृष्टी की सामान्य माणसासाठी सगळ्यात चांगली सुविधा तिथं मिळायला पाहिजे. वहिनींची पण दूरदृष्टी तसेच, सगळ्यांना एकत्र घेऊन कामं करायला पाहिजेत. दादांनी एका काळात सांगितलं की त्यांच्या कुटुंबांनी त्यांना एकटं पाडलंय, पण यावेळेस मी प्रचार करताना पूर्ण baramati मतदार लोकसभा तालुक्यात फिरताना आणि आज परत baramati त येऊन आपल्या सर्वांना भेटून मला खरंच आज सकाळी संध्याकाळी जाऊन दादांना सांगायचं आहे की दादा, तुमचं कुटुंब पूर्ण महाराष्ट्रभर आहे, baramati कर आहेत आणि आपण सगळेच. येणाऱ्या 7 तारखेला मी आपल्या सर्वांना का विनंती करतोय की आपण वहिनींना एक संधी द्यायला पाहिजे. अनेक वर्ष वहिनींनी इथं कामं केलेत, कधीच बोललेत नाहीत, कधी मीडियाच्या समोर आले नाही, कधी त्याच्यावरती चर्चा केली नाही, पण आज त्यांना एक संधी मिळाली आहे. ही महायुतीची लढाई आहे, ही दादा विरुद्ध साहेब नाही आहेत, ही सुप्रियाताई विरुद्ध वहिनी नाही आहेत. आज आपला खासदार जर केंद्र सरकारमध्ये गेला आणि सरकार आपली असेल तर तसेच मोठ्या पाण्याने आपल्याला निधी तिथं उपलब्ध होईल. केंद्र सरकारमध्ये वहिनी असतील, दादा तर आहेतच राज्य सरकारमध्ये. जर वहिनींचं काम कुठे कमी झालं, आपल्या सर्वांना माहिती आहे, दादा त्यांना आधार देतील, लवकरात लवकर ते कामं पुढे होत, लवकरात लवकर ते कामं असतील ते करतील, कुठल्या अडचणी असतील ते सोडवतील. मी आपल्याला सगळ्यांना हे सगळं का सांगतो?